कमेंट करा पटपट सर्वांनी. चला, जॉईन व्हा पटपट, सर्वांनी कमेंट करा. स्वागत आहे तुम्ही सर्वांचं माझ्या लाईव्ह. बस बस. हो लोहा के काय मेसेज डिलीट केला? मेसेज डिलीट करू नका. बॉस बॉस जी, काय मेसेज डिलीट केला? मेसेज डिलीट करू नका, मला त्याचा काहीच फायदा होणार नाही. अंगावर घेऊन यायचं होतं आपल्याला. आपल्याला आई परत दरवाजा लावला आपल्याला जा. सर थांब, मी घेते सर साईडला. उषा ना सावती उषा उषा मला सांग.
मैं खुद से प्यार करना जानता, आपकी इजाजत हो तो मैं आपसे प्यार कर सकते हैं. मेरी शादी हो चुकी है बॉस जी. किधर से बात कर रही हैं आप बॉस जी? बॉस जी तुम देखो, आप बड़ी सिस्टर से बात कर रहे हो, याद रखना. अच्छी कमेंट करो बॉस जी. मैं आपको एक चांस देती हूँ. कृष्णा काय करतोय बघू. बघू, दाखव. हे त्याचीच आहे. तिथे आहे का बघ टीव्ही. ठीक आहे, देऊ, थोड्या वेळाने देऊ. बाकीचे ऍड तुझीच आहे बाळा. जा, दरवाजा लावून ये. दरवाजा ओपन आहे, जा दरवाजा लावून ये. जा दरवाजा. कमेंट करा पटपट जॉईन. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तुम्ही सर्वजण कसे आहात? कमेंट करा पटपट सर्वजण. चार जण नसतं सीसीवरती है. कमेंट पण करा.
कुठे घेऊन यायचे नाही मला.
काय?
पैसे
जाऊ दे.
जाऊ दे माझं.
अनिल दादा हाय, कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती अनिल दादा.
साधे साधे.
बॉस जी SMS delete केले बॉस जी. ओके, ठीक आहे. लाईव्हला लाईक पण डिलीट केला का? ओके. गणेश दादा लाईव्हला लाईक करा. अनिल दादा लाईव्हला लाईक. गणेश दादा हाय, झालं का जेवण? गणेश दादा, अनिल दादा, झालं का जेवण? गणेश दादा ऍड करणार होता ना तुम्ही? गणेश दादा, कशा ऍड करायचं? कशाला ऍड करायचं तुम्हाला गणेश दादा? लाईव्हला लाईक करा गणेश दादा, एक तरी लाईव्हला लाईक होऊ द्या, मला जिओ दिसतं. मला कमेंट दिसत नाहीये का? तुम्ही कमेंट करत नाही का? तुम्ही जॉईन झालेले नाही काय समजत मला. अनिल दादा बोला. नाही, कमेंट कोणीच केलेलं नाही. वाईट कमेंट नाही झाले. कमेंट बॉस दादांनी डिलीट केलेलं आहे कमेंट. आवाज येतोय सर्वांना माझा? काय काय पाहिजे? काय तुझं? दे त्यांची पेन्सिल आहे, तू त्याने त्याने मगाशी त्याच्या हातात होतं. दे पटकन, रडू नको, मारेल मग तुला. दे पटकन. रडू नको त्याला. ते रडू नको त्याला. दे, तुला दुसरी दे. चल, तुझी नवी देते तुला. दे. घे.
थांब, आले मी. हात लावून तुला पैसे देते, तुझी मुठी हरवली हरवली, परत मला सांगू नको. हरवली हरवली. कोणाला बोलायचं नाहीये का आज लाईव्हला? कोणीच कमेंट करत नाही. हम्म? आणि एकदा दादा दादा, कोणालाच बोलायचं नाही का? कमेंट करा पटपट सर्वांनी. कोण नाही बोलले की मी लाईव्ह नाही घेणार आता. घ्या घ्या बोलले तर घेणार नाही आता. फक्त आजी दादा ना बाकीचे असतील ते तर घ्या बोलले तरच घेणार, नाही तर घेणार नाही. कारण ते तेवढे सपोर्ट करतात. बोला पटपट, कमेंट करा. कमेंट का करत नाही तुम्ही?